नमस्कार. व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराजांनी इंदूला नीटपणे समजावलेलं असतं, पण शकुंतलाबाईंना मात्र खूपच त्रास होत असतो. शकुंतलाबाई स्वतःशीच म्हणत असतात, मोठ्या बाईंचं एवढं मोठं सत्य मी यांच्यापासून लपवलं. मी असं का केलं? मी मोठ्या बाईंना पाठीशी घालतीये का? मी यांच्याशी खोटं कसं काय बोलू शकते? नाही, मला यांच्याशी खोटं बोलून नाही चालणार. लवकरात लवकर यांच्या कानावरती मला हे सत्य घालावंच लागणार. काय करू मी, कसं सांगू मलाच कळत नाही, पण मी सांगणार म्हणजे सांगणारच. काही करून मला ते सत्य लपवायचं नाही. व्यंकू महाराज पुन्हा एकदा समाजकार्यासाठी विठूच्या मंदिरातून निघालेले असतात. तेवढ्या शकुंतलाबाई व्यंकू महाराजांच्या समोर येतात. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले, मला तुझ्याशी बोलायचं नाही. तू माझ्यापासून सत्य लपवलंस, त्यामुळे मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही. त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणतात, अहो असं काय करता तुम्ही? अहो मी तुमच्यापासून सत्य लपवलं कारण तशी परिस्थिती होती. मला तुमच्यापासून सत्य लपवायची गरज नव्हती, पण काय करणार, माझा नाईलाज झाला होता आणि म्हणूनच मला सत्य लपवावं लागलं होतं. खरं सांगू का, मला सुद्धा खूप त्रास होतोय सत्य लपवताना. मनात एकदम घालमेल सुरू आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले, एक गोष्ट सांगू का तुला? तुला प्रत्येक वेळेला मी सांगण्याचा प्रयत्न केलाय, खोटं कधीच कोणापासून लपत नाही, ते कधी नाही कधीतरी बाहेर येतच. पण तू मात्र ज्या पद्धतीने वागलीस ती पद्धत चुकीची होती. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, माफ करा मला, माझं चुकलं, पण काय करू, मोठ्या बाई खूपच विचित्र वागत होत्या. आणि मग सांकेतिक भाषेमध्ये मोठ्या बाईंचं वागणं शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना सांगतात. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हद्द पार केली यांनी. आज जे काही वागल्या ना ते खूपच चुकीचं होतं. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो या वेळेला मी काय करणार होते तुम्हीच सांगा ना. त्यावेळीची जशी परिस्थिती होती तेव्हा तसं मी वागले. खरं सांगायचं तर तुम्ही घरात नव्हतात. अंताजी भाऊजींचं तर तुम्हाला माहितीच आहे, ते कधी घरात असतात तर कधी नसतात, त्यामुळे बोलून तर अर्थच नाही. पण तुम्ही तरी समजून घ्या मला, मी का तुमच्याशी खोटं बोलेन आणि मला काय मिळणार आहे तुमच्याशी खोटं बोलून. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले, एखाद्याची खोटी बाजू आपल्या पाठीशी घालणं हे कितपत योग्य आहे तू स्वतःच्या मनाला विचार. कारण तू जे काही वागलीस ना ते अजिबात चांगलं नव्हतं. तू उलट त्यावेळेला धीटपणे सांगायला पाहिजे होतीस, मोठ्या बाई तुमचं हे वागणं मला पटत नाही. इथे साळगावकर महाराजांचं कीर्तन असताना आपण शेजारच्याच वाडीमध्ये इंदूचं कीर्तन ठेवणं हे चुकीचं आहे. पण तू मात्र स्वतःची बाजू मांडू शकली नाहीस, तर तू काय केलंस, तर तू त्यांच्यासमोर झुकलीस आणि मला हे नाही आवडलं. माझ्या बायकोनी ताट मानेने त्या बाईला उत्तर द्यायला पाहिजे होतं, पण त्यावेळेला मात्र माझी बायको त्यांच्यासमोर झुकली, हे माझ्या मनाला कुठेतरी लागलंय. मी म्हणत नाही तुझी बाजू जर का चुकीची असेल तर तू त्यांच्याशी भांड, पण तुझी बाजू जर का खरी असेल, तुझ्या मनाला सुद्धा जर का ती पटत असेल तर तू त्यांना उत्तर दिलं पाहिजेस. पण तू तसं केलंस का? तू तसं केलं नाहीस, तर तू त्यांच्याच बोलण्यात आलीस आणि स्वतःहून गप्प बसलीस, हे मात्र मला आवडलं नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मला माफ करा, माझं चुकलं, मी कबूल करते, यापुढे मी असं काहीही वागणार नाही. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज घरात येतात आणि मोठमोठ्यानी वहिनी वहिनी बाहेर या अशी हाक मारतात. त्याच वेळेला शकुंतलाबाई म्हणतात, अहो उगाचच आता विषय ताणू नका, ज्या गोष्टी घडायच्या होत्या त्या घडल्या, आता त्याचा जर का विचार करत बसलो किंवा त्या गोष्टींवरून भांडत बसलो तर उगाचच घराचं घरपण निघून जाईल. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले ज्या गोष्टी घडायच्या होत्या त्या घडल्या हे तुझं म्हणणं मला सुद्धा पटतं, पण त्या गोष्टी कुणी घडवल्या त्या व्यक्तीला तरी एकदा तरी जाब विचारलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तेवढ्यात मोठ्या बाई समोर येतात. त्याच वेळेला व्यंकू महाराज म्हणतात, मोठ्या बाई तुम्ही असं का वागलात? तुम्हाला माझ्या शब्दाचा मान ठेवायचा नव्हता हे मला कळलं, पण तुम्ही मुद्दामून साळगावकर महाराजांचा अपमान केला. तुम्ही इंदूचं कीर्तन शेजारच्या वाडीमध्ये ठेवलं. त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, अहो व्यंकट भाऊजी तुम्ही असं काय बोलताय? हवं तर तुम्ही शकुंतलेला विचारा. त्याच वेळेला शकुंतलाबाई मोठ्या बाईंसमोर हात जोडतात आणि म्हणतात, माफ करा मला, माझं चुकलं, खरंच माफ करा मला, पण आता खरंच बस झालं, मला खरंच अजिबात या गोष्टींवरती बोलायचंच नाही.
कारण तुमचं हे वागणं आहे ना ते खूपच चुकीचं आहे. खरं सांगायचं तर तुमच्या या वागण्याला काडी मात्रही अर्थ नाही. मोठ्या बाई, मी यांना सगळं काही सांगितलंय. तेव्हा मात्र बिंजे सरकार मोठ्या बाईंच्या कानात पुटपुटतात, वाट लागली, सगळं संपलं. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांचा राग अनावर होतो आणि पहिल्यांदा व्यंकू महाराज घरातल्या जावयाचा अपमान करताना आपल्याला दिसत आहेत. आणि व्यंकू महाराज लगेच विंजे सरकारांचा थोबाडच फोडतात. तेव्हा विंजे सरकार लडबडत खाली पडतात. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, व्यंकट भाऊजी, घरातल्या जावयावरती हात उचलायची तुमची हिंमत कशी झाली? तेव्हा लगेच मोठ्या बाईंना व्यंकू महाराज उत्तर देतात, जशी माझ्या कामामध्ये नाक खुपसायची तुमची हिंमत झाली तशी. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी तुमच्या अशा कोणत्या कामामध्ये नाक खुपसलंय की तुम्ही माझ्या जावयाचा अपमान केलात? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, खरं तर वहिनी मला तुमचं सुद्धा थोबाड फोडावंसं वाटतंय, पण माझ्यावरती झालेले संस्कार, माझ्यावरती झालेल्या संस्कारामुळे मी स्वतःला थांबवून ठेवलंय. पण तुमच्यासारख्या व्यक्तीला विठूच्या वाडीत राहण्याचा अधिकार नाही आणि हीच तुमची महिनाभरची शिक्षा. तुम्ही महिनाभर विठूच्या वाडीपासून लांब राहायचं. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही कोण मला शिक्षा देणारे आणि तुमचा संबंध तरी काय मला शिक्षा देण्याचा? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तुम्ही माझ्या कामामध्ये नाक खुपसलत, माझ्या शिष्याला नको ती गोष्ट करायला लावलीत आणि त्याच हक्काने मी तुम्हाला आज घरातला जबाबदार व्यक्ती म्हणून शिक्षा करत आहे. तेव्हा मोठ्याबाई हसायला लागतात. त्याच वेळेला शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्याबाई हसायला काय झालं? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हसू देत ग, हसण्याचे दिवस आहेत त्यांचे. त्या जे हसताय, त्या जे करताय ते कितपत योग्य आहे ते त्यांना सुद्धा कळेल. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही घरातला जबाबदार व्यक्ती, अहो तुम्हाला कळतंय तरी का घरातलं घर कसं चालतंय ते? अहो याचा कधी तुम्ही विचारच केला नसाल. अहो किती एवढे पैसे कमवता तुम्ही, जरा स्वतःच्या मनाला विचारा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी मी कितीही पैसे कमवत असेल तरी सुद्धा मी माझ्या कुटुंबाचं पोट भरतो एवढं मात्र मला नक्की माहिती आहे. पण तुम्ही जे करताय ना वहिनी ते चुकीचं आहे, ते लवकरात लवकर थांबवा, कारण तुमच्या या अशा गोष्टींना मी कधीच प्राधान्य देणार नाही. मला खरंच तुमच्या या अशा गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय वहिनी. किती दिवस तुम्हाला पाठीशी घालायचं आणि किती दिवस तुमचे हे सगळे नखरे झेलायचे, मला नाही जमत.
मला खरंच कंटाळा आलाय वहिनी, बस करा आता तुमची ही नाटकं, बस करा तुमची ही दादागिरी. इंदूच्या जर का वाटेला जाताना दिसलात तर मी तुम्हाला खरोखर सांगतो, आता तर फक्त महिनाभरची शिक्षा दिली, पण पुढच्या वेळेला फरफटत घराबाहेर काढेल. आणि एकदा जर का फरफटत घराबाहेर काढलं ना वहिनी की परत तुमचं थोबाड कधीच बघणार नाही. तुमची अवस्था खूपच बिकट करेल. तेव्हा मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात, पण मोठ्या बाईंना स्वतःचा राग गिळावा लागतो. त्यांना काहीच बोलता येत नाही, त्या गप्प बसलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आता जशा गप्प बसलात ना तशाच कायम गप्प राहा, कुणाच्याही नात्यामध्ये लुडबुड करू नका, म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंना जी शिक्षा दिली आहे विठूच्या वाडीपासून एक महिना लांब राहण्याची, ती योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.